नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
शांतिगिरी महाराजांना मोठा धक्का, नाशिकमध्ये गुन्हा दाखल. नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी त्र्यंबकेश्वर येथील मतदान केंद्रावर मतदान झाल्यानंतर मतदान यंत्राला हार घातला, तसेच यंत्र नमस्कार करून मंत्रही म्हटले. आता महाराजांवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.